काय मंडळी, बरे असा मा? तुमचं स्वागत असा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज हा रविवार आणि आम्ही जातो आता मासे हाडू. तर खयचं मासं मिळतं ना ते बघूया, चला. तर हे आहे हडपसरमधील भाजी मंडई, जे की आहे पुण्यामध्ये आणि इथे जवळपासच फिशची काही दुकानंसुद्धा आहेत. तर आणि आज संडे असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दीसुद्धा आहे आज मंडईमध्ये. तर आपण बघूया आज कुठचे मासे मिळतात आपल्याला. आणि बांगडे कसे आहेत?
बांगडे चिलापी एकशे ऐंशी दादा, चिलापी एक किलोच्या पुढे. बांगडे ताई तीनशे साठ रुपये
किलो, तीनशे साठ रुपये किलो.
हा.
आणि प्रॉन्स कसे आहेत हे?
प्रॉन्स पाचशे साठ, हे तीनशे साठ, हे चारशे ऐंशी. हा, ती कोळंबी का दा, कोळंबी आणि सुरमईच्या दादांची.
तर इकडे बऱ्याच प्रकारचे मासे मिळतात. इथे हलवा आहे, पापलेट आहे, सुरमई आहे, बांगडे, जिताडा, बोंबील आहेत त्या साईडला आणि इथे रव आहे, प्रॉन्स आहेत. तर आम्ही घेतला आहे हलवा आणि बांगडे. तर हा आम्ही घेतलेला हलवा दादा कट करताय.
पाचशे रुपये.
तर मंडळी, मी इकडे सा साहित्य घेतले. इथे मी घेतलं आहे ओला नारळ खवून घेतला आहे आणि हे आहे काश्मीरी मिरची आणि बेडगी मिरची मिक्स घेतल्यात मी. आणि एक चमचा इथे मी अख्खे धने घेतलेत, एक चिरलेला बारीक चिरलेला कांदा आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या. पण आता का आपण आधी काय करणार आहोत, ह्या मिरच्या आणि धने आहेत ना ते थोडेसे आपण पाण्यात भिजत ठेवू. तर आपण ना हे मिरच्या आणि धणे आहेत ना ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ओतू, म्हणजे मिरच्या थोड्याशा नरम होतील आणि आपल्याला वाटायला थोडंसं इझी जाईल. आता आपण हे सगळं जे साहित्य आहे ते मिक्सरमध्ये आपण छानपैकी त्याची ना पेस्ट करून घेऊया. आता आपण पहिल्यांदा ओला नारळ आहे तो आपण टाकून घेऊ मिक्सरच्या भांड्यामध्ये. हा बारीक चिरलेला कांदा, त्यातला मी अर्धाच कांदा मी ह्याच्यात टाकणार आहे आणि अर्धा कांदा मी नंतर फोडणीला वापरणार आहे.
आपण धणे आणि मिरच्या भिजत ठेवल्या होत्या पाण्यामध्ये, त्या आपण छान आता भिजलेल्या आहेत. आपण ते पण त्याच्यामध्ये आता मिक्स करून घेऊ. हा लसूण आहे तो मी नंतर फोडणीला वापरणार आहे आणि हा कांदासुद्धा. आता आपण ह्याची ह्या सगळ्यांची चांगली अशी पेस्ट करून घेऊ. तर मंडळी, मी मगाशी हळद सांगायचे विसरले, तर इथे आपण अर्धा चमचा एक हळद टाकणार आहोत. जर तुम्हाला आणखी तिखट हवं असेल ना तर तुम्ही लाल मिरची पावडर आहे ना तीसुद्धा ॲड करू शकता. तर मंडळी, आपली पेस्ट झालेली आहे. तुम्ही कलर बघू शकता किती मस्त कलर आला ह्याला. काश्मीरी मिरचीमुळे एक वेगळाच कलर येतो, छान वाटतोय कलर. आपण आता फोडणी देऊया. आता तेल आपलं चांगलं गरम झालं आहे, आपण आता लसूण टाकूया. लसणाला चांगला गुलाबी कलर आला ना की मग आपण आपला जो चिरलेला कांदा आहे तो आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता आपण कांदा मिक्स करू. लसूण मी इथे छान असं ठेचून घेतलंय. कांदा आपला थोडासा ब्राऊन झाला की आपण जी पेस्ट केली होती ती आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. चांगला असं मिक्स करून घ्यायचं त्याला छान. आता आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी ॲड करू. आता इथे थोडं जो मिक्सरमध्येच मसाला होता ना त्याच्यात पण पाणी मिक्स क केलं आहे आणि तेच मी त्याच्यामध्ये ओतून घेतलं आहे. पाणी जास्त नाही टाकायचं, मासे आपले व्यवस्थित शिजतील ना एवढंच टाकायचं, कारण तिकलं हे जास्त असं लिक्विडी नसतं, घट्टसरच असतं. त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि एक उकळी आली की त्याच्यामध्ये आपण मासे टाकून देऊ. चवीनुसार मीठ, एकदाच आता त्याला हलवायचं, जास्त सारखं नाही त्याला मिक्स करत बसायचं. एक उकळी आली की त्याला त्याच्यामध्ये आपण मासे टाकून घेऊ आणि नंतर अजिबात त्याला टच करायचं नाही. आपण ना झाकण ठेवू अगदी पाच मिनिटासाठी, त्याच्यानंतर मग उकळी आली की मासे टाकू. आता आपण झाकण काढून घेऊ. हे बघा, आता उकळी जवळपास आली आहे चांगली. आता आपण काय करूया, त्याच्यामध्ये आपण हे बांगड्याची टकली किंवा डोकी ती आपण टाकून घेऊ. आमच्या इकडे टकलीच म्हणतात. तर मी तीन असे हे पीस टाकून घेते आणि त्याला अजिबात आता हात लावायचं नाही, अजिबात टच करायचं नाही किंवा ढवळत नाही बसायचं. आता झाकण लावायचं, जवळजवळ दहा दहा एक मिनटं द्यायची शिजवायला. दहा मिनटात ते शिजून निघतात. आणि चार ते पाच आपण आता कोकम टाकून घेऊ आणि मग आता झाकण देऊ आणि दहा एक मिनटं व्यवस्थित आता शिजवून देऊ आपण. तर झाकण काढून घेऊ आपण. तर मंडळी, आपलं बांगड्याचं तिखलं रेडी आहे. खूप छान दिसतंय, वाव. आता आपण सर्व करू मस्त गरम गरम. तर मंडळी, मी इथे घेतलं आहे साहित्य, त्याच्यामध्ये आहे हलवा मासा आहे, स्वच्छ धुतला आहे मी त्याला आणि मीठ फक्त लावून घेतलं आहे मी. आणि इथे आहे मसाले, हळद, लाल तिखट आणि काश्मीरी मिरची पावडर. आणि त्यात त्याच्यामध्ये आपण थोडंसं तर आगळ टाकून घेऊ. आता हे आहे आगळ, हे थोडंसं त्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि त्याची आपण चांगली पेस्ट करूया. तुम्ही इथे लिंबाचा रस तो पण यूज करू शकता जर आगळ नसेल तर. आणि मी इथे मीठ नाही घेतलं कारण आगळमध्ये ऑलरेडी मीठ असतं. आता आपली चांगली पेस्ट झाली आहे, ती आपण आता काय करू, हलव्याला चांगली लावून घेऊ आणि पंधरा ते वीस मिनटं असंच फ्रीजमध्ये ठेवून देऊ मॅरिनेशन होण्यासाठी. आता ही सगळी पेस्ट आपण छानपैकी माशांना लावून घेऊ. हलवा खूप छान फ्रेश होता म्हणून आज म्हटलं हलवा करूया.
ओ पडला. खायला खूप छान लागतो, टेस्ट खूप छान असते त्याची. चांगलाच व्यवस्थित लावून घ्यायचे मसाला सगळ्या पीसला. चांगला आपण मसाला लावून घेतला आहे सगळ्या पीसेसला, तर आपण ते फ्रीजमध्ये ठेवूया आणि नंतर आपण त्याला छान असे फ्राय करून घेऊ. आणि आपले आता हे मासे आपण टाकून घेऊ त्याच्यात. सुरुवातीला मी तीनच पीस टाकते आता. आता दोन मिनटं एका साईडने फ्राय करायचे आणि नंतर पुढचे दोन मिनटं दुसऱ्या साईडने फ्राय करायचे. गॅस फ्लेम अगदी मीडियम ठेवायची, जास्त फास्ट नाही ठेवायची. आता एक साईड आपली झाली आहे, आपण आता पलटी करू माशांना. मी चाकूनच करते, मला त्याची सवय झाली आहे आणि चाकूने व्यवस्थित येतो पलटी मारायला. तर झालेत आपले मासे, पण आता हे काढून घेऊ का डिशमध्ये.
तर मंडळी, मासे खाऊ केव्हा आपले रेडी आहेत हलवा फ्राय आणि बांगड्याचं तिखलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय.